नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Gaonwala Techie Marathi YouTube चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत की रेल्वे विभागामार्फत जे टेक्निशियन पदासाठी 6000+ अधिक जागांसाठी भरती निघालेली आहे, त्या भरतीच्या जाहिरातीबद्दल संपूर्ण विश्लेषण घेणार आहोत, ज्यामध्ये आपण कोणकोणते पदे आहेत, प्रत्येक पदासाठी पात्रता काय आहे, शिक्षण काय आहे, पगार किती असेल आणि तुम्हाला अर्ज कधी करायचा, शेवटची तारीख काय आहे, अंतिम दिनांक जे म्हणतो आपण, त्यासोबतच तुम्हाला कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे, कोणासाठी आहे. जसे की तुम्हाला थंबनेलवर दिसतच आहे की मित्रांनो, ITI, Diploma, B.E म्हणजेच B.E bachelor of engineering म्हणा किंवा बॅचलर ऑफ टेक्नॉलॉजी B.Tech, 12वी प्लस PCM ज्यांचं होतं त्यांच्यासाठी संपूर्ण डिटेल विश्लेषण घेणार आहोत. आपण सर्व माहिती पाहणार आहोत ज्याबाबत की प्रत्येक विद्यार्थ्याला फॉर्म भरण्या अगोदर प्रश्न पडतात की ह्या गोष्टी कशा आहेत, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कुठलाही उशीर न करता आपण व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळत राहतील. आणि जर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला किंवा व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झाला नसेल तर तिथे जॉईन व्हा, कारण तुम्हाला अशीच भरतीविषयी माहिती ज्या व्हिडिओ संदर्भात व्हिडिओ नाही बनवू शकत किंवा व्हिडिओच्या माध्यमातून ज्या भरतीची माहिती नाही देऊ शकत ते संपूर्ण भरतीची माहिती तुम्हाला तिथं भेटून जाईल. तर चला मग सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे हे ऑफिशियल नोटिफिकेशन आहे जे की रेल्वे विभागामार्फत आलेली आहे. मी ऑफिशियल नोटिफिकेशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून तुम्ही ऑफिशियल नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. मी इथं मेन मेन जे काही पॉईंट होते ते संपूर्ण पॉईंट इथं काढून ठेवलेले आहेत, म्हणजे आपल्याला मेन फोकस करता येईल यासाठी. तर बघा मित्रांनो, पहिलं तुम्हाला इम्पॉर्टंट डेट हा आहे मित्रांनो, recruitment of technician grade 1 signal and various category of technician grade 3. हे दोन पद आहेत मित्रांनो, म्हणजे दोन टाईपचे पद आहेत. त्यामुळे तुम्हाला 6000+ जागा आहेत. तर ते पुढे आपण पाहूया की कसं कसं आहे, काय काय आहे. ठीक आहे मित्रांनो, तर सर्वात पहिले जे जाहिरात निघाली होती ती 21/6/2025 रोजी पब्लिश करण्यात आलेली आहे आणि याच्या ऑनलाईन ॲप्लिकेशन 28/6/2025 पासून सुरू झालेले आहेत मित्रांनो. आणि क्लोजिंग जे डेट आहे, ज्याला आपण अंतिम दिनांक म्हणतो, ते 28/7/2025च्या रात्री 11:49 पर्यंत 59 पर्यंत आहे मित्रांनो. म्हणजे जवळपास तुम्ही 12 धरू शकता, म्हणजे 29/7ला संपणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर last date of application fee payment of submission, तर तुम्हाला फी जे सबमिट करायचे ते तुम्ही 30 तारखेपर्यंत करू शकता 7व्या महिन्यात. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर date of modification window of correction in the application form with the payment of modification fee. Please note detail field is in create an account form and chosen RRB cannot be modified. म्हणजे तुम्ही जे काही समजा चूक झालं फॉर्म भरताना तर तुम्हाला ते बदलण्यासाठी एक टाइम पिरियड दिलेला आहे, जे की 1/8/2025 ते 10/8/2025 पर्यंत आहे. आणि जर तुम्हाला बदल करायचा असेल तर मित्रांनो तुम्हाला 250 रुपये देऊन बदल करावा लागणार आहे. त्यासाठी फॉर्म भरण्याच्या अगोदर ही जाहिरात नक्की पहा आणि फॉर्म कसा भरायचा याचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल, तिथून तुम्ही पाहू शकता.
ठीक आहे मित्रांनो, तर त्यासाठी तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतो की व्हिडिओ डिटेल पहा, कुठं काय पॉईंट्स आहेत लक्षात घ्या, त्यानंतरच फॉर्म भरा, कारण तुम्हाला एका करेक्शनसाठी 250 रुपये तुम्हाला फीस भरावी लागणार आहे. ते तुम्हाला जाहिरात मी देईन, त्या जाहिरातमध्ये तुम्ही पॉईंट सर्च करून पाहू शकता. ठीक आहे मित्रांनो, आता पुढे बघूया. Dates during which eligible scribe candidate must provide their scribe details in the application portal. तर मित्रांनो, आता इथं तुम्हाला जे विद्यार्थी, स्क्राईबचा अर्थ आहे की जे दिव्यांग विद्यार्थी असतील, ज्यांना लिखाण कामासाठी एखादा व्यक्ती हवा असतो, त्यांच्यासाठी हे बाकीची डेट आहे की तुम्ही याच्यामध्ये हे करू शकता. एलिजिबल आहात का नाही ते पुढची प्रोसेस त्याच्यामध्ये होऊन जाईल, तुम्ही ॲप्लिकेशन ते करू शकता. ठीक आहे मित्रांनो, आता पुढे जाऊया. तर मित्रांनो, इथं बघा दोन पोस्ट असणार आहेत. एक म्हणजे टेक्निशियन ग्रेड 1 जे की सिग्नल आहे आणि टेक्निशियन ग्रेड 3, तर दोन्ही सातवा वेतन आयोग लागू असणार आहे. आणि जे टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नल आहे त्याची पे लेवल असणार आहे 5 आणि टेक्निशियन ग्रेड 3ची लेवल असणार आहे 2. ठीक आहे. आणि इनिशियल जे पेमेंट असणार आहे तुम्हाला टेक्निशियन ग्रेड 1साठी 29,200 आणि टेक्निशियन ग्रेड 3साठी तुम्हाला असणार आहे 19,900. ठीक आहे मित्रांनो, याच्यामध्ये आता PF, DA ते अलाउन्स ते अजून ॲड होतील मित्रांनो, तरी तुम्ही एकदा कन्फर्म करून घ्या. त्यानंतर मेडिकल स्टँडर्ड तुम्हाला टेक्निशियन ग्रेड 1साठी B1 लागणार आहे. आता तुम्हाला ते B1 जे मेडिकल स्टँडर्ड आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला मूळ जाहिरात डाउनलोड करावी लागेल. ते आपल्या टेलिग्राम ग्रुपवर सुद्धा भेटून जाईल आणि तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमधून सुद्धा डाउनलोड करू शकता. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर ह्याच्यासाठी सुद्धा काही आहे C annexure A, that is post wise parameter. आता हे आपण पुढे पाहूया मित्रांनो. ठीक आहे, ह्याचं आपण पुढे मी जाऊ तुम्हाला पोस्ट प्रत्येक पोस्टसाठी तुम्हाला क्वालिफिकेशन द्यावेळेस त्यावेळेस तुम्हाला हे दिसून जाईल. ठीक आहे, आता आपल्याला इथे एज सांगलेला आहे मित्रांनो. एज कधी 1/7/2025 रोजी. ठीक आहे मित्रांनो, इथे लक्षात घ्या 1/7/2025 रोजी एवढी डेट तुमचे असणं आवश्यक, म्हणजे 18 ते 33 म्हणा किंवा 18 ते 30 या वयोमध्ये तुम्ही असायला हवं. कधी 1/7/2025 पर्यंत. ठीक आहे, त्यानंतर टोटल वॅकन्सीज किती आहेत तर टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नल यासाठी 183 आहेत फक्त, तर टेक्निशियन ग्रेड 3 साठी 6055 आहेत मित्रांनो. ठीक आहे, एकूण 6055 आहे. तर असे दोन्ही मिळून एकूण 6238 जागांवर ही भरती होणार आहे. तर आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो हे बघा, एकूण तुम्हाला टेक्निशियन ग्रेड 3 मध्ये 29 पोस्ट आहेत मित्रांनो. कारण इथं बघा 30 पोस्ट आहेत. किती आहेत? 30 आहेत. आणि त्यामध्ये एक असणार आहे टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नल, जे की 183 आहे, मेडिकल स्टँडर्ड बी आहे, पे लेवल 5 आहे. ठीक आहे, हा जर सोडला तर एकूण इथं 30 आहेत, म्हणजे तुम्हाला 29 वेगवेगळे पद असणार आहेत, ज्यामध्ये तुम्हाला ट्रॅक मशीन असेल किंवा ब्लॅकस्मिथ असेल, ब्रिज असेल, कॅरेज अँड वॅगन असेल, डिझेल इलेक्ट्रिकल असेल, डिझेल मेकॅनिकल असेल, इलेक्ट्रिकल TRS असेल, इलेक्ट्रिकल GS असेल, इलेक्ट्रिकल TRD असेल, असे भरपूर आहे. ठीक आहे, डिझेल इलेक्ट्रिकल वर्कशॉप असेल, मेकॅनिकल वर्कशॉप असेल, PO&WS असे. ठीक आहे मित्रांनो, आता तुम्ही आपण पुढे पाहूया अजून, कारण आपल्याला प्रत्येक पोस्टचा जो क्वालिफिकेशन आहे तो डिस्क्राईब करावा लागेल आणि आपल्याला प्रत्येक पोस्टनुसार इथे वॅकन्सी दिलेली आहे की कोणत्या पोस्टला किती वॅकन्सी आहेत. जसे की ट्रॅक मशीनला 28 आहेत, ब्लॅकस्मिथला 113 आहे. त्यानंतर कॅरेज अँड वॅगनला 260 आहेत. ठीक आहे मित्रांनो, अशा आपण आता पुढे पाहूया. तर आपल्याला आता जसं मी अगोदर एज लिमिट सांगितलेली आहे, तशाच प्रकारे इथे पुन्हा एज लिमिट पुन्हा एकदा सांगतो की टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नलसाठी 18 ते 33 वयोमर्यादा आहे आणि टेक्निशियन ग्रेड 3साठी 18 ते 30 वयोमर्यादा आहे. आणि ते कधीपर्यंत असायला हवं? 1/7/2025पर्यंत तुम्हाला एवढं वय करणं म्हणजेच भरती असणं कंपल्सरी आहे मित्रांनो. आता इथे तुम्हाला काही अलाउन्स दिलेले आहेत, ते आपण पुढे पाहूया. सोबतच तुमचा आता जन्म याच्या अगोदर नाही व्हायला पाहिजे, म्हणजे कोणते कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात? तर बघा, जे अनरिझर्वड आणि EWSमध्ये येतात त्यांचा जन्म 2/7/1992च्या अगोदर व्हायला नाही पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, याच्या अगोदर व्हायला नाही पाहिजे. तर मित्रांनो, इथं अनरिझर्वड आणि EWSसाठी 2/7/1992. ठीक आहे मित्रांनो, याच्या अगोदर तुमचा जन्म झालेला नसावा. कशासाठी? टेक्निशियन ग्रेड 1साठी. आणि टेक्निशियन ग्रेड 3साठी 2/7/1995च्या अगोदर जन्म झालेला नसावा. ठीक आहे, याच्यानंतरचं चालते, not earlier दे. ठीक आहे. त्यानंतर अशाच प्रकारे OBC जे नॉन क्रिमिनल आहेत त्यांच्यासाठी 2/7/1989, 2/7/1992. ठीक आहे मित्रांनो, पोस्ट ग्रेड 1 सिग्नल आणि पोस्ट ग्रेड 3. ठीक आहे. त्यानंतर SC STसाठी पोस्ट ग्रेड 1साठी 2/7/1987 आणि टेक्निशियन ग्रेड 3साठी 2/7/1990. ह्याच्या अगोदर तुमचा जन्म व्हायला नको आहे, म्हणजे याच्या अगोदरची डेट नाही पाहिजे. इथून ते टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नल यासाठी 1/7/2007 पर्यंत तुमचा जन्म झाला तरी चालेल. त्यानंतर 1/7/2007 दोन्ही सेम आहेत, मग ते टेक्निशियन ग्रेड 1साठी असेल, 2साठी असेल, या 1/7/2007च्या नंतर तुमचा जन्म झालेला नसावा. या तारखेतून या तारखेच्या मध्ये तुमचा जन्म असला तरी चालते. आता तुम्हाला मित्रांनो मी तर अजून कास्ट वाईज म्हणजे कॅटेगरी वाईज तुम्हाला रिलॅक्सेशन दिलेलं आहे, म्हणजे सूट दिलेली आहे वयामध्ये, ते आपण आता पुढे पाहूया. इथे बघा मित्रांनो, आता हा ग्रेड सिग्नल 1साठी रिलॅक्सेशन आहे, जवळपास सारखंच आहे. मी एक डिस्क्राईब करतो, तुम्ही दुसरावाला जाहिरातमधून पाहून घ्या, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. जवळपास सारखा आहे, एखादा पॉईंट चेंज असेल. ठीक आहे मित्रांनो. आता SC ST कॅन्डिडेटसाठी किती वयोमर्यादा सूट आहे? 5 वर्षाचे आहे. OBC ज्यांचे जो नॉन क्रिमिनल कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी 3 वर्ष आहे. त्यासोबत ex serviceman with a least 6 month continuous service after the attention, त्याच्यामध्ये येतात एक्स सर्व्हिसमॅन रिझर्वड असतील की EWS असतील किंवा OBCवाले असतील किंवा SC STवाले असतील, त्यांच्यासाठी बघा अनरिझर्वड आणि EWSसाठी 3 वर्ष त्यांना सूट दिलेली आहे आणि OBCवाल्यांसाठी नॉन क्रिमिनलसाठी 6 वर्ष आणि एक्स सर्व्हिसमॅन जे असतील त्यांना 8 वर्ष सूट दिलेली आहे. ठीक आहे मित्रांनो.
मग पर्सनल डिसेबिलिटी असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा कॅटेगरी वाईज आहे. मग रिझर्वड असतील, अनरिझर्वड असतील, EWS असतील, OBC non criminal असतील, SC ST असतील, तर जे फिजिकली डिसेबल आहे त्यांच्यासाठी अनरिझर्वड आणि EWS कॅन्डिडेटसाठी 10 वर्ष सूट देण्यात आलेली आहे. OBC कॅन्डिडेटसाठी 13 वर्ष देण्यात आलेली आहे आणि SC आणि ST कॅन्डिडेटसाठी 15 वर्षे देण्यात आलेली आहे. आता बाकीचं बघा, candidate who are serving the Group C and erstwhile Group D railway staff with the minimum 3 year service as well as substitute with minimum 3 year service in continuous or in broken spell in the railway. म्हणजे ऑलरेडी जे कॅन्डिडेट सर्व्हिस दिलेले आहेत त्यांच्यासाठी आहे मित्रांनो, जे ग्रुप सी आणि डीमध्ये, तर त्यांच्यासाठी 40 वर्ष एज चे लिमिट आहे. त्यानंतर 43 आणि त्यानंतर 45 असे तुम्ही आता कॅटेगरी वाईज आहे, जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. अशाच प्रकारे आता बाकीचं आहे. हे झालं ग्रेड 1 सिग्नल या पदासाठी आणि ग्रेड 3 सिग्नल जे आहे त्या पदासाठी सुद्धा अशा प्रकारे आहे. आता हे तुम्ही जाहिरातमधून पाहून घ्या, जवळपास सारखंच आहे, काही चेंजेस नाहीत, फक्त एकात दोन पॉईंट आहेत. याच्यात 9 पॉईंट आहेत आणि तुम्हाला याच्यात 7 पॉईंट दिसतील, म्हणजे 2 पॉईंट एक्स्ट्रा आहे, ते तुम्ही वाचून घ्या. ठीक आहे मित्रांनो, तर आता पुढे जाऊया. तर आता तुम्हाला फी किती लागणार आहे मित्रांनो? तर बघा, जे ओपन कॅटेगरी म्हणा किंवा तुम्ही for all candidate except category mention below serial number 2, आता ह्यापैकी, ठीक आहे मित्रांनो, तर किती रुपये लागणार आहे? 500 रुपये फी लागणार आहे. म्हणजे सरळ सोपं सांगतो की तुम्ही जर ओपनमधून येत असाल तर तुम्हाला 500 रुपये फीस लागणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जेव्हा तुम्ही CBT 1 appear कराल, म्हणजे CBT 1 परीक्षा द्याल, त्यावेळेस 400 रुपये तुम्हाला रिफंड केले जातील. म्हणजे जवळपास तुम्हाला 100 रुपयेच फी लागणार आहे, पण तुम्हाला 400 रुपये त्यांच्याजवळ जमा ठेवावं लागणार आहे जेव्हापर्यंत तुम्ही CBT 1 देणार नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, कम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार आहे. आपण पुढे पाहूया की कशारीत्या होणार आहे. त्यानंतर for a candidate who belong to SC, ST, ex serviceman, PWD, female, transgender, minority or EBC यांच्यासाठी 250 रुपये असणार आहे. आणि मित्रांनो, OBC आणि EWS साठी सुद्धा 500च असणार आहे, कारण इथं सांगितलेलं आहे to candidate EBC should not be confused with the OBC or EWS. ठीक आहे मित्रांनो, the fee of 250 will shall be refunded duly deducted bank charges as well applicable on the appearing in the CBT. म्हणजे तुम्हाला जे बँकेचे चार्जेस आहेत तेवढे कट करून बाकीचे जेवढी पण अमाऊंट असेल तुम्हाला सुद्धा CBT झाल्यावर वापस भेटून जाईल असं याने सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता पुढे जाऊया आपण. तर बघा, एक्झाम जे CBT 1 होणार आहे ते कशारीत्या होणार आहे? टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नल या पदासाठी. तर याच्यामध्ये तुम्हाला जनरल अवेअरनेसचे 10 क्वेश्चन असतील 10 मार्कासाठी, म्हणजे प्रत्येक क्वेश्चनला 1 मार्क आहे मित्रांनो. त्याच्या पुढे सुद्धा पुढे तसेच आहेत. तर जनरल इंटेलिजन्स रिझनिंगसाठी 15 असतील तर 15 मार्क आणि बेसिक ऑफ कम्प्युटर अँड ॲप्लिकेशनचं 20 क्वेश्चन असतील तर त्याच्यासाठी सुद्धा 20 आहे. त्यानंतर मॅथमॅटिक्सचे 20 क्वेश्चन असतील तर त्याच्यासाठी 20 मार्क आहे. आणि बेसिक सायन्स अँड इंजिनिअरिंग या सब्जेक्टसाठी तुम्हाला 35 क्वेश्चन असतील आणि याला सुद्धा 35 मार्क असतील.
ठीक आहे. आणि टोटल 100 क्वेश्चन असतील, 100 मार्क असतील आणि तुम्हाला 1/3 निगेटिव्ह मार्किंग आहे मित्रांनो. इथं इथे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं की there shall be negative marking at 1/3 mark for each wrong answer, म्हणजे 3 आन्सर चुकले तर 1 मार्क कटतील तुमचे. ठीक आहे. त्यानंतर टोटल ड्युरेशन 90 मिनिटाचा पेपर असेल आणि 100 क्वेश्चन असेल आणि नॉर्मलायझिंग जे असेल त्याचा फॉर्म्युला तुम्हाला जाहिरातमध्ये भेटून जाईल, त्यानुसार नॉर्मलायझिंग होईल आणि पेपर शिफ्टनुसार होईल मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर टेक्निशियन ग्रेड 3साठी सब्जेक्ट असणार आहे मॅथमॅटिक्स 25 क्वेश्चन 25 मार्क, नंतर जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंग 25 क्वेश्चन 25 mark, general science 40 question 40 mark, general awareness 10 question 10 mark असे 100 मार्क असतील. इथे सुद्धा 90 मिनिटाचा टाइम असेल, 100 क्वेश्चन असतील, 1/3 निगेटिव्ह मार्किंग असेल आणि हे सुद्धा शिफ्ट वाईज पेपर होणार आहे आणि नॉर्मलायझेशन त्यानुसार होणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, आता आपण प्रत्येक पदासाठी कोणते आपल्याला क्वालिफिकेशन लागणार आहे त्याच्या संदर्भातील माहिती घेऊया. तर मित्रांनो, जवळपास सगळ्यांना सारखं आहे, फक्त मी इथं तुम्हाला काही गोष्टी चेंज करून सांगणार आहे, ते आता आपण पाहूया. सर्वात पहिला पोस्ट आहे टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नल, हा एकच पोस्ट आहे. याच्यासाठी जे जागा असतील मी तुम्हाला अगोदर सांगितलेले आहे. तर याच्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे बघा मित्रांनो, Bachelor of Science in Physics, Electronics, Computer Science, Information Technology, Instrumental from a recognized university institute or BSc in the combination of any sub stream of basic stream of physics, electronics, computer science, information technology, instrumental of from the recognized institute or university or 3-year diploma in engineering in the above basic stream or in the combination of any basic stream or the degree in the engineering in the above basic stream or in combination of any above basic stream. ठीक आहे मित्रांनो, सोपं शब्दात सांगायला गेलं तर टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नल या पदासाठी तुम्हाला एकतर तुमच्याजवळ डिग्री असायला हवी बॅचलर ऑफ सायन्सची, जे आहे की फिजिक्स म्हणा किंवा इलेक्ट्रॉनिक्स म्हणा किंवा कम्प्युटर सायन्स म्हणा किंवा इन्फॉर्मेशन म्हणा किंवा टेक्नॉलॉजी इन्स्ट्रुमेंटेशन म्हणा किंवा फ्रॉम रिकग्नाइज म्हणा. ठीक आहे. तर यापैकी तुम्हाला बॅचलर ऑफ सायन्सची डिग्री असायला हवी जे किंवा ह्यापैकी संबंधित सबस्ट्रीम जे असतील, जे की basic stream of physics, electronics, computer science, information technology, instrumentation. ठीक आहे. तर यांच्या संबंधित जे सबस्ट्रीम आहेत त्याची डिग्री असायला हवी किंवा तुमच्याजवळ 3 वर्षाचा Diploma ह्या संबंधित विषयामध्ये असायला हवा किंवा जसे की संबंधित विषयामध्ये इलेक्ट्रॉनिक्स किंवा कम्प्युटर सायन्स किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी याच्यामध्ये. तर त्यासोबतच किंवा किंवा आहे मित्रांनो, प्रत्येक जागी किंवा आहे, डिग्री इन इंजिनिअरिंग वरील जे आता मी सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये डिग्री असणं आवश्यक आहे, इंजिनिअरिंग डिग्री. ठीक आहे, मग तो B.E असू शकतो किंवा BTech असू शकतो, ते तुम्ही पहा. तर संबंधित भाषेत इथं जे टेक्निशियन ग्रेड 1 आहे संपूर्ण तुम्हाला डिग्री लागणार आहे प्रत्येक याच्यामध्ये आणि याच्यात Diploma धारकसुद्धा अर्ज करू शकतात. ठीक आहे. आता पुढे आपण जाऊया.
तर मित्रांनो, इथं तुम्हाला सिम्पली एक गोष्ट सांगतो, टेक्निशियन ग्रेड 3 ट्रॅक मशीन हा पद आहे. तर याच्यामध्ये सर्व सेम असणार आहे, जेवढे पण पद आहेत, फक्त तुम्हाला प्रत्येक पोस्टनुसार तुम्हाला तुमचा ट्रेड बदलणार आहे. जसे की आता ट्रॅक मशीन आहे, तर ट्रॅक मशीनसाठी काय लागणार, कोणते ट्रेडवाले ITI लागणार आहे मित्रांनो. तर कोणते ट्रेडवाले अप्लाय करू शकतात, ज्यांचं फिटर आहे, इलेक्ट्रिशियन आहे, इलेक्ट्रॉनिक्स आहे, mechanic, instrument mechanic, mechanic mechatronics, mechanic diesel, mechanic motor vehicle, welder, machinist और ठीक आहे मित्रांनो, हे ट्रेडवाले अप्लाय करू शकतात. सोबतच जे 10वी झाल्यावर एखाद्या ह्या संबंधित ट्रेडच्या संबंधित अप्रेंटिस कोर्स केलेले आहेत ते सुद्धा ह्या पदासाठी अर्ज करू शकतात मित्रांनो. ठीक आहे. तर आता हे असे एकूण आपल्याला किती आहेत, 29 पोस्ट आहेत मित्रांनो, मी तुम्हाला ते दाखवतो. तर आता तुम्हाला मी जाहिरात देणार आहे, त्या जाहिरातमध्ये तुम्ही पूर्ण जाहिरातमध्ये तुम्हाला जो पद आहे किंवा तुमचा जो ट्रेड आहे त्या ट्रेडनुसार तुम्ही कोणता तुम्हाला क्वालिफिकेशन आहे ती पाहू शकता. कारण आता जवळपास 29 आहेत मित्रांनो, तर 29च्या 29 एक्सप्लेन करत बसेल तर खूप वेळ होतो, त्यामुळे मी तुम्हाला दाखवत चालतो. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, स्क्रीनशॉट मारून तुम्ही तुमचा क्वालिफिकेशन पाहू शकता. आणि इथं काही चेंजेस आहेत, मी त्या जागी तुम्हाला ते चेंजेस दाखवतो मित्रांनो, जिथं चेंज आहे ते मी सांगेल तुम्हाला. तर जवळपास इलेक्ट्रिकलसाठी असेल, त्यानंतर ग्रेड 3 EMU साठी असेल, त्यानंतर फिटरसाठी असेल, म्हणजे जवळपास ITI मधले जवळपास सगळे ट्रेडसाठी इथं निघालेले आहे. आता मित्रांनो ते एक आहे 15 नंबरचा जो आहे टेक्निशियल ग्रेड 3 S&T, याच्यामध्ये बघा रिलेटेड ट्रेडवाले तर अर्ज करू शकतात. त्यानंतर 10वी प्लस अप्रेंटिस ज्यांचं झालेलं आहे ते पण अर्ज करू शकतात, किंवा ज्यांची 12वीमध्ये फिजिक्स आणि मॅथ हा विषय होता ते सुद्धा ह्या पोस्टसाठी अर्ज करू शकतात. कोणत्या पोस्टसाठी? टेक्निशियल ग्रेड 3 S&T साठी. ठीक आहे मित्रांनो. बाकी पुन्हा जसं आहे तसंच आहे. मग वेल्डर असतील, वेल्डरचे सगळे मग जे एवढे पण तुमचे ट्रेड असतील, वेल्डरमध्ये सब ट्रेड असतील, जसे की टिगमिग वेल्डर असतील, स्ट्रक्चरल असेल, गॅस आणि इलेक्ट्रिकल वेल्डर असेल, तर ते सुद्धा अर्ज करू शकतात. त्यानंतर क्रेन ड्रायव्हर असेल, कार्पेंटर असेल, त्यानंतर अजून म्हणा डिझेल इलेक्ट्रिकल वर्कशॉप म्हणा किंवा डिझेल मेकॅनिकल वर्कशॉप म्हणा किंवा electrical workshop, power and TL, तर या संदर्भातील जेवढे पण ट्रेड असतील तुम्ही आता स्क्रीनवर पाहत असाल, स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा मी जाहिरात देईल, तुम्ही जाहिरात डाउनलोड करून पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला भेटेल. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येतच असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा आणि तिथं मेसेज करा, मी लगेच लगेच तुम्हाला उत्तर पुरवेल काही प्रॉब्लेम असेल तर. ठीक आहे मित्रांनो, तसं काही खूप कॉम्प्लिकेटेड गोष्ट नाही आहे, एकदम सोपं आहे. आणि जवळपास 15 नंबरचा जो पोस्ट होता त्याला सोडलं तर 12वीसाठी अजून कुठं काही दिसलं नाही आहे मला, तरी मी पुन्हा क्रॉस चेक करत आहे तुमच्यासमोर.
हो, फक्त 15 नंबर टेक्निशियन ग्रेड 3 S&Tसाठी 12वी फिजिक्स मॅथवाल्यांना आहे. बाकी सगळ्यांना ITI compulsory म्हणा किंवा 10वी झाल्यावर ITI, ते पण संबंधित ट्रेड म्हणजे ज्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करणार आहात अर्ज करू शकता, किंवा ज्यांची 10वी झालेली आहे आणि त्यांनी संबंधित ट्रेड किंवा पोस्ट संदर्भातील अप्रेंटिसशिप कोर्स केलेला म्हणा किंवा अप्रेंटिसशिप काम केलेलं आहे, त्यांचा जो सर्टिफिकेट असेल तर ते सुद्धा अर्ज करू शकतात. तर अशारीत्या एकूण आपण 30 पोस्ट आहेत, ज्याच्यामध्ये 6000 प्लस 6200 प्लस जागा आहेत. त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. रेल्वे विभागाची 2025मध्ये चांगली भरती आहे. ITI आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी, Diploma होल्डरसाठी आणि डिग्री होल्डरसाठी सुद्धा. तर अर्ज कसा करायचा याचा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटून जाईल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या इतर मित्रांना सुद्धा शेअर करा, किंवा तुम्ही पालक असाल तर तुम्ही आपल्या मुलांना भरतीची तयारी करतात त्यांना सुद्धा शेअर करू शकता. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा शेअर करू शकता. तर आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केला नसेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झाला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तिथून तुम्ही जॉईन व्हा. कारण जे पोस्ट किंवा ज्या भरतीची माहिती व्हिडिओ संदर्भात नाही पुरवू शकतो ते सर्व भरती आणि सरकारी सूचना म्हणा, योजना म्हणा, याची संपूर्ण माहिती व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपला वेळोवेळी दिली जाते. कारण एक व्हिडिओ बनवायला खूप वेळ लागतो मित्रांनो, त्यासाठी जे माहिती शॉर्ट टाईममध्ये रिलीज करायची असते संपूर्ण माहिती आपण टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करतो. आणि जर काही व्ह्युअर्सला काही प्रॉब्लेम असतील फॉर्म भरण्यासंदर्भात किंवा जाहिरात संदर्भात तर त्याचं निराकरण पण आपण ग्रुपवर करतो. ठीक आहे मित्रांनो, तर पुन्हा एकदा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद मंडळी.